नमस्कार. आज लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार माननीय खासदार संजय काका पाटील निवडणूक लढत आहेत. सर्व नागरिकांना विनंती आहे, मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी सांगली लोकसभेचा खासदार कमळ चिन्हावर आपण निवडून देणं आवश्यक आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक चांगल्या योजना ज्या आपल्या लोकांच्या हिताच्या आहेत, आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवणाऱ्या आहेत, पायाभूत सुविधा निर्माण करणाऱ्या आहेत, पाण्याच्या बाबतीमध्ये तर खूप मोठं चांगलं निर्णय हे केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून घेतले, म्हणून दुष्काळी पट्ट्यामध्ये आज पाणी आपल्याला सर्वत्र दिसतंय. ज्या ठिकाणी पाणी नाही त्या ठिकाणी सुद्धा येत्या वर्ष दीड वर्षामध्ये पाणी येईल अशा पद्धतीचं नियोजन सरकारच्या माध्यमातून केलंय. तर सर्वांना नम्रतेचं आव्हान की दोन हजार चोवीसची ही निवडणूक आपल्याला माननीय मोदी साहेबांच्यासाठी खूप महत्वाची आहे. त्या दृष्टिकोनातून सात तारखेला कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून माननीय नरेंद्र मोदी साहेबांना आपलं समर्थन द्यावं. जय हिंद.